नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाइड क्लबच्या वतीने रंगपंचमी, गुड फ्रायडे ह्याचे औचित्य साधून नेरळ येथील आदिवासी निवासी आश्रमशाळेचा कायापालट करण्यात आला. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कार्यरत असलेली ही शाळा रोटेरियन महेंद्र ठक्कर यांनी स्थानिक रहिवासी दादासाहेब गायकवाड यांच्या मदतीने चालू केली. मुख्याध्यापक इकारे सर आणि सहकारी वर्ग शिक्षक हे उत्तम प्रकारे विद्यार्थी घडवत आहेत. ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, अभ्यासिका, कला, क्रीडा आणि साहित्य या सर्व बाबतीत ही शाळा अग्रगण्य आहे. रोटेरियन जिगीस बारोट यांनी या शाळेला भेट दिली. मुलांचे निवासी रंग रंगरंगोटी, जुनी झालेली जागा, फॅनची कमतरता आणि जुने क्लब, कमी प्रकाश हे पाहिल्यावर त्यांच्यातील रोटरियन जागा झाला. या शाळेसाठी आपण काम करावे असे त्यांना वाटले. मग त्यांनी president doctor Vijay Vaidya, Rotarian Santosh Darge, Rotarian Ganesh Doiphode ह्यांच्यासोबत शाळेला भेट दिली आणि शाळेचा कायापालट व रंगपालट करण्याचे ठरले. नऊ निवासी वर्ग, रंगरंगोटी, नवीन फॅन, नवीन विद्युत उपकरणे, शाळेला आतून आणि बाहेरून रंगरंगोटी काम करण्यात आले. या सर्वांचा उद्घाटन सोहळा, भव्य व्यासपीठ, विद्यार्थ्यांनी गायलेले अप्रतिम स्वागत गीत, सरस्वती पूजन, स्वागत समारंभ, भाषणे आणि अप्रतिम बाल्य नृत्य, आदिवासी नृत्य सगळेच उत्कृष्ट व नाविन्यपूर्ण ठरले. याची देही याची डोळा हा कार्यक्रम अनुभवणारे president Rotarian Vijay Vaidya, secretary Rotarian doctor Varsha Mehtar, first lady Mridula Vaidya, Rotarian doctor Avadhoot Shette, Santosh Darange, Mahesh Tibe, Harsukh Patel, Yogesh Kalhapure, project chairman Rotarian Jigish Barot आणि त्यांचे कुटुंबीय ॲन अपूर्वा शेटे, नीता टिबे, रुपाली डरंगे, नीता पटेल, योगिता कोल्हापुरे, शिल्पा बारोट आणि हर्ष व आयुषी बारोट ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.